हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण खूपच सुंदर, खूपच मऊ आणि टेस्टी अशी बर्फी किंवा वडी पाहणार आहोत. त्यासाठी बघा, मी अर्धा किलो पनीर घेतलं आहे. पनीर आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी तर खूप छान, त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि आपल्याला ते आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं मैत्रिणींनो. त्यासाठी बघा, मी एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकला आहे आणि तूप छान गरम झालं की आपण जे पनीर घेतलं होतं ते मी किसून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने कुस्करलं तरी चालेल, पण जे आपण किसून घेतलं ना तर त्याचं जे पीसेस आहे ते खूप छान पडतील. अशा प्रकारे छान असं आपण हलवून घ्यायचं आहे तुपामध्ये. खूप healthyrecipe आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. पनीर खाण्याचे भरपूर फायदे आहेत. येथे पूर्ण सविस्तर सांगू शकत नाही कारण मर्यादा येते. त्यानंतर मी एक वाटी गूळ टाकला आहे. येथे तुम्ही पत्री खडीसाखर टाकू शकता, खडीसाखरेचा वापर करू शकता किंवा जी घरात रेग्युलर वापरता ती पण साखर वापरू शकता. मी येथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये पाणी टाकून छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे जी आपली वडी आहे ती छान बाइंड होईल, म्हणजे ती बाइंडिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. खूप छान असं आपली वडी तयार होणार आहे पनीर आणि गुळाची, पौष्टिक हेल्दी. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आणि मी त्यामध्ये टाकलं आहे आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. गूळ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चिरून घेऊ शकता, पण मी असाच टाकला. त्यानंतर मी खूप सारे मनुके टाकले आहेत. मनुके हे मी घरी बनवलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर घरगुती पद्धतीने बनवले आहेत. मी हे वर्षभर साठवून ठेवते अशा प्रकारे बनवून. छान असं हलवून घ्यायचं आहे बघा, खूप सुंदर. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण कुठल्या पण गोड पदार्थामध्ये थोडंसं जर मीठ टाकलं ना तर त्याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. मीठ जर नसेल तर थोडंसं पानचट लागतं, मिठाने खूप सुंदर चव लागते. एकदा अशा प्रकारे ट्राय करून बघा, खूप सुंदर होते. हे बघा, अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे, खालीवर खालीवर. आणि हे करताना ना जरा जाड बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पाच मिनिटासाठी मध्यम गॅसवर झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण किती छान आपलं तयार झालं आहे. त्यानंतर मी एक चमचा वेलची पावडर टाकली, थोडासा ऑरेंज रंग टाकला आहे, ऑरेंज कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकला तरी चालेल, पण त्याने कलर खूप छान येईल म्हणून मी टाकला आहे. तुम्ही दुसरा कुठला कलर वापरला तरी चालेल. अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे.
म्हणजे जी वेलची पूड टाकली आहे ती सगळीकडे लागेल. थंड थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. माझ्याकडे पेढ्याचा बॉक्स होता, त्यामध्ये पेपर टाकला आहे मी आणि बटर पेपर टाकला आहे आणि त्यामध्ये मी हे सगळं ट्रान्सफर करते आहे. बघा अशा प्रकारे सेट करून ठेवलं. एक तासासाठी मी रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलं आहे आणि थंड केल्यानंतर बघू शकता आपण किती सुंदर त्याला सेप आकार आला आहे. हे बघा, फक्त घरातील अगदी मर्यादित साहित्यामध्ये आपण ही बर्फी बनवली आहे. खूप स्वादिष्ट, खूप हेल्दी अशी paneer आणि गुळाची बर्फी बनवली आहे. अशा प्रकारे बनवून तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये मुलांना खाण्यासाठी, कारण की काय होतं, हेल्थ महत्त्वाची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे पदार्थ त्यांच्यासाठी करून घालू शकता. कारण paneer खाल्लेलं खूप चांगलं असतं, म्हणजे व्हेजिटेरियन असो नाही तर नॉन व्हेजिटेरियन असो, पण सर्वांनीच खाल्लेलं चांगलं असतं. अशा प्रकारे बघा त्याचे आपण वड्या पाडून घेणार आहात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि रेसिपी जरा जरी आवडली ना तर पटकन लाईक करा आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा. बघा आपण अशा प्रकारे आकार दिला आहे, चौकोनी आकार दिला आहे. बघा किती सुंदर आपली बर्फी तयार झाली आहे. अगदी मस्तच, खूपच सुंदर, मऊ लुसलुशीत अशी गूळ आणि पनीरची बर्फी. ही रेसिपी मी तुम्हाला वडी तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट झाली आहे आणि खूप मस्त आणि चवीला पण एकदम भन्नाट. मग चला पटकन छानशी कमेंट करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.